सावखेडा येथे शिवसेना शिंदे गटात अनेक महिलांचा प्रवेश. रावेर लोकसभा महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई प्रकाश निकम यांच्या नेतृत्वाखाली असंख्य महिलांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील तसेच रावेर लोकसभा शिवसेना जिल्हाप्रमुख समाधान महाजन यांच्या प्रेरणेनं आणि नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच रावेर लोकसभा महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई निकम यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 2 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता पार पडलेल्या कार्यक्रमात सावखेडा तालुका रावेर येथील असंख्य महिलांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रसंगी शिवसेना रावेर तालुका प्रमुख स्वाती भंगाडे, सावखेडा शहर प्रमुख रुपाली महाजन, यावल तालुका महिला आघाडी प्रमुख पूजा पाटील, रावेर तालुका उपप्रमुख निखिल नेमाडे, रावेर यावल तालुका समन्वयक भगवान पाटील, फैजपूर शहर प्रमुख पिंटूभाऊ मंडवले, फैजपूर युवा सेना प्रमुख कैलास भाई आणि सावखेडा शहर प्रमुख चिराग महाजन आणि असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. या प्रसंगी भारती नरेंद्र भामरे, शिल्पा महाजन, ललिता महाजन, कविता मनोज नहाले, माया कैलास हिवरे, सिंधुबाई कमलाकर महाले, यशोदाबाई चुडामण पाचपांडे, सुशीला पंडित वानखेडे, सुवर्णा अशोक कराड, प्रतिभा रवींद्र कराड, साधना पाटील, रुपाली केशव महाजन, नंदाबाई धीरज कराड या कर्तृत्ववान महिलांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशानं रावेर तालुक्यात शिवसेनेचे आता वर्चस्व वाढले आहे. शिवसेना रावेर तालुका प्रमुख YV Patil, जिल्हा समन्वयक प्रवीण पंडित आणि तालुका संघटक राहुल पाटील आदी उपस्थित होते. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.